Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काही दिवसांपूर्वीच स्पेक्ट्रम इलेक्ट्रिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीतील मालाची चोरी झाल्याबाबत एमआयडीसी चुंचाळे पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने शोध मोहीम सुरू करत संजीवनगर अंबड लिंक रोड इथं सापळा रचून सदर कंपनीतील येणारे स्टेनलेस स्टीलची सीटीची चोरी करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी स्पेक्ट्रम इलेक्ट्रिक इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीतील परचेस असिस्टंट मॅनेजर चेतन भंगाळे हा कंपनीत येणाऱ्या मालाची माहिती त्यांना देत असे. तसेच चेतन भंगाळे हा पूर्वनियोजन करून कंपनीतील येणाऱ्या मालाचे वजन काट्यावर झाल्यानंतर कंपनीच्या इसमास कंपनीमध्ये पुढे बोलावून घ्यायचा व त्यानंतर तो यातील त्यांच्या साथीदारांना माहिती देऊन गाडीतील सीलबंद मालाचे कटरच्या सहाय्याने तोडून त्यातील लोखंडी सीट्स काढून पुन्हा सीलबंद करायचा. सदर चोरी केलेल्या सीट्स आरोपी अताउल्लाह मोहम्मद नवीन चौधरी यास विक्री करून त्यातून आलेले पैसे सर्वजण वाटून घेत असत. कंपनीचे मालक हे वजन काट्यावरील वजन व मागणी केलेल्या मालाचे वजन याची खात्री करून माल उतरवून घ्यायचे. दोन्ही मालाचे वजन एकसारखे भरत असल्यामुळे कंपनीच्या मालकास थोडाही संशय येत नसे. अशा प्रकारे चोरीचा छडा लावून पोलिसांनी चेतन बाळू बंगाळे वयवर्ष छत्तीस, किशन उर्फ कृष्णा सुभाष चापळकर वयवर्ष चौतीस, आकाश किसन लिंबोळे वयवर्ष अठ्ठावीस, संकेत रवी लिंबोळे वयवर्ष बावीस, अताउल्ला मोहम्मद नईम चौधरी वयवर्ष तेहतीस अशा पाच आरोपींना अटक करून एकूण तीन लाख दोनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय आणि गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच या चोरीचा पुढील तपास सुरू आहे. सदरची यशस्वी कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, संदीप शेवाळे, अतुल पाटील, जनार्दन ढाकणे, महेश सावंत, अविनाश चव्हाण, संदीप खैरनार, अर्जुन कांदळकर, विश्वास साळुंके, विजय सोनवणे, किरण सोनवणे, श्रीहरी बिराजदार, आवेश शेख, सूर्यकांत सूर्यवंशी, जितेश शिंदे अशांनी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.